आमचे नेते राहुलजी गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रा सुरू केलेली आहे. ती मणिपूरपासून आसाम गुवाहाटी मार्गे गुजरात मुंबईला जाणार आहे. आणि यामध्ये आसाममध्ये जेव्हा गेली त्यावेळेस भाजपच्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्याच्यावरती पथराव केला. आमचे जे प्रांताध्यक्ष आहेत तिथले त्यांच्या इजासुद्धा झाली. आणि आज आसाममध्ये जात असताना बाबा राम त्यांच्या मंदिरात जाण्यासाठी त्यांनी परवानगी मागितली होती. काल प्रशासनाने मंजुरी दिली होती, पण वेळेवरती मंजुरी नाकारली आणि राहुल गांधींना रोखलं गेलं, बॅरिगेट लावण्यात आलं. त्यामध्ये त्यांनी रघुपती राघव राजारामच्या भजनाने तिथं रस्त्यावरती राहुल गांधी थांबलेत. आणि हा जो विरोध केला जात आहे हा विरोध खऱ्या अर्थाने राहुल गांधी नव्हे तर लोकशाहीला संपवणारा विरोध आहे. म्हणून आमच्या नेत्यांचा अपमान काँग्रेस सहन करणार नाही, म्हणून आम्ही शांती पद्धतीनं आज या भंडारा ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध छेडत आहोत.